नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन अंतर्गत 800 जागांची सरकारी पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 26 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 86,000 पर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महानिर्मिती मार्फत तंत्रज्ञ 3 पदांची सरळ सेवा भरती या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता तब्बल 800 पदाच्या या वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने भरल्या जात आहे. यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये सामान्य कॅटेगरी असेल, प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी असेल किंवा BTRIच्या अंडर काही वॅकन्सी असतील, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. वॅकन्सीचं पूर्णपणे डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, यासाठी 34,555 पासून ते 86,865 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट आहे, गव्हर्नमेंटची पोस्ट आहे, ज्यासाठी तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. मात्र यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त संस्थेमधनं तुमचं ITI असणं आवश्यक असणार आहे. ITI तुम्ही बघू शकता या ठिकाणी electrician, wireman, machinist, fitter, electronics यासारख्या वेगवेगळ्या 13 विषयातून जर तुमचा ITI झालेला आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त सेंटर ऑफ एक्सलन्स या योजनेअंतर्गत जर electrical, electronics, production and manufacturing किंवा fabrication and fitting and wiring या विषयातून तुमचा अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे तर देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. BTRIच्या अंतर्गत देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमचं वय 1/10/2024 रोजी 18 ते 38 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांसाठी 5 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. दिव्यांग उमेदवार असेल, माजी सैनिक असेल किंवा प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवार असेल त्यांच्यासाठी 45 वर्षापर्यंत असे लोक अप्लाय करू शकणार आहे. तर महानिर्मिती कंपनीतील पात्र जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी मात्र 57 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. आता या ठिकाणी एक नोट तुम्ही बघू शकता, महानिर्मिती कंपनीचे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी पर्यंत जर तुमचं 1 वर्षाचा कालावधीचं प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी पूर्ण झालेला आहे किंवा पूर्ण करता अशा उमेदवारांना ITI व्यवसायाची अट या ठिकाणी नसणार आहे. असे उमेदवार ITI न करता देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे भारताचं नागरिकत्व असणं आवश्यक असणार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला at the time of document verification म्हणजे जे डॉक्युमेंटची पडताळणी आहे त्यावेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे.
यामध्ये मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला तुमची शैक्षणिक अर्हता तपासून पाहायची आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. त्यानंतर आरक्षण संदर्भाचे काही नियम आणि अटी तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये अर्ज करताना सर्वप्रथम तुम्हाला www.mahagenco.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अर्ज करताना तुम्हाला तुमचा स्वतःचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर काळजीपूर्वक भरायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. एका उमेदवाराला एकाच वेळेस एकच अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करण्याची आवश्यकता नसणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, तंत्रज्ञ 3 या पदाकरता उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा जी आहे ती मराठी आणि इंग्रजी अशा भाषेतून घेतली जाणार आहे, याची तुम्हाला या ठिकाणी नोंद ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज पूर्ण झाल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप, वेळापत्रक, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी हे जे संकेतस्थळ दिले या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. त्यानंतर उमेदवारांकडे महाराष्ट्र राज्याचं रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे आणि हे रहिवासी प्रमाणपत्र 26 डिसेंबर 2024 पर्यंतच असणं आवश्यक असणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. यामध्ये मागास प्रवर्गातून अंतिम निवडीकरता एकूण गुणांपैकी 20%, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांकरता देखील 20%, तर बाकी उमेदवारांसाठी 30% गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.mahagenco.in या संकेतस्थळावरती यायचा. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 500 रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 300 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग आणि माजी सैनिक उमेदवार आहेत त्यांच्याकरता कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये net banking, credit card, debit card यासारखे ऑप्शन वापरू शकणार आहे. 26/12/2024 ही तुमची ॲप्लिकेशन आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन या ठिकाणी करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही देणार आहे ती संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक फिलअप करायची आहे. त्यानंतर डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंटची साईज किती असली पाहिजे याची संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. निवड पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुमची या ठिकाणी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. या लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो, जे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आहे त्यांना 75 गुणाव्यतिरिक्त अधिकतम 25 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजे त्यांची 1/10/2024 पर्यंत किती कालावधी त्यांनी महानिर्मिती कंपनीत प्रशिक्षण कालावधीसाठी घातलेला आहे त्यानुसार हे मार्क देण्यात आले आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. 26/12 म्हणजे 26 डिसेंबर 2024 तुमच्या ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.